चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा लिलाव लाईव्ह आपण या यूट्यूब चॅनलच्याद्वारे दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त तीनशे गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते आपण व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. मी आज फक्त अर्धा तास लाईव्ह करणार आहे. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन जोडलेले आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत आपण शनिवारी जो लिलाव आहे लाईव्ह तो दाखवणार आहे आणि परत एकदा तुम्हाला त्या जो लाईव्ह लिलावाचा जो फायदा आहे ते उठवता येणार आहे. आणि तुम्ही सर्व शेतकरी जे कोणी आहेत आपल्या चॅनलवरती त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा माझा जो लाईव्हचा उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहेत, ठीक आहे, तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत ते पण कमेंट करत चला. आणि आत्ताच लिलावाला सुरुवात झालेली आहे. सर्व भुजबळ सरांना नमस्कार, सर्व शेतकऱ्यांना आपल्यातर्फे सर्व गुड मॉर्निंग, नमस्कार. चला तर आता आपण थोड्याच वेळात आपण लिलाव दाखवणार आहे. आणि जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती आहेत नवीन त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत ते कमेंट करत चला, ठीक आहे. आज आपण नवीन कांदा, गरवा कांदा आणि शक्यतो पांढरा कांदा पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्धा तासमध्ये जेवढं होईल तेवढं आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर सर लवकरात लवकर सर्व शेतकरी लाईव्ह जोडण्याचा प्रयत्न करा. आणि चला तर सर्व शेतकऱ्यांना माझा नमस्कार. मी सुधाकर राठोड, ठीक आहे. आपल्या शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे, तर आपण तिकडे जाणार आहे. थोडी आपली तब्येत खराब आहे तरी आपण व्यवस्थितरित्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, पलीकडे लिलावाला सुरुवात झालेली आहे वाटते, ठीक आहे. बघा मित्रा मित्रांनो, टमाट्याची कशी हाल झालेली आहे इथे. आपण प्रयत्न करूया पलीकडे पण बघा टमाट्याची कशी प्रकारे सो सोलापूर मार्केटमध्ये हाल झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. हे बघा, ठीक आहे, शेतकऱ्यांनी असाच टाकून गेलेले आहे.
चला, लिलावाला सुरुवात झालेली आहे वाटतं ती पलीकडे. परत एकदा सांगतोय, जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपण संध्याकाळी परत एकदा लाईव्ह होणार आहे. बाजारभाव कसा राहील आणि किती दिवस राहील असा त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. संध्याकाळी लाईव्ह होणार आहे. जे कोण शेतकरी नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चालेल, लिलावाला सुरुवात झालेली आहे पलीकडे.
दो हजार रुपये जाते पचास, दो हजार पचास, इक्कीस सौ पचास, हाँ
हम्म लाईव्ह.
इक्कीस सौ पचास, इक्कीस सौ पचास, बाईस सौ, बाईस सौ रुपये जान दे, बाईस सौ पचास, बाईस सौ पचास जान दे, बाईस सौ पचास, तेवीस सौ, तेवीस सौ रुपये जान दे, तेवीस सौ रुपये उमर मार रे.
नमस्ते.
राठोड साहेबांना तुम्ही
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
युट्यूब बघत असतो मी.
कुठलं गाव?
जामखेड.
जामखेडवरून.
हो, आता मी कमेंट केली होती तर तुम्ही पाहिलं नाही की मी सोलापूरला आहे, कुठे आहेत म्हणतो मी.
हा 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 हा, राईट राईट. शेतकरी भेटलेले आहेत, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
ओके, thank you sir.
चला भेटूया. हो हो, धन्यवाद. तर पहिला वकील आहे. दोन नंबर जो कांदा होता तो तेवीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. चला आपण बाकी ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, अमोल बिराजदार यांचा दाखवूया.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, ग्यारह रुपये, ग्यारह रुपये, ग्यारह रुपये, ग्यारह रुपये चाहते, ग्यारह रुपये डी एफ डी, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये होले, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये कर रहे डब्ल्यू टी.
गोल्टा जो माल आहे ते अकराशे रुपये गेलेला आहे. डॅमेज माल होता तरी पण अकराशे रुपये गेलेला आहे. एक मिनिट, थांबा थांबा,
हाँ बोलो आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, पंद्रह सौ रुपये. हाँ खरूट है पंद्रह सौ, पंद्रह सौ रुपये जाऊं दे, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये जाऊं दे बाबा. अरे पंद्रह सौ रुपये जाऊं दे. कौन है मालक? मालक कौन है? खरूट है खरूट. हाँ पंद्रह सौ रुपये जाऊं दे, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये जाऊं दे, पंद्रह सौ रुपये, पंद्रह. हाँ दो सौ रुपये, दो सौ, दो सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, साढ़े चार, पाँच सौ रुपये.
एक मिनिट.
अरे पाँच सौ रुपये जाऊं दे, पाँच सौ रुपये. अरे पाँच सौ जाऊं दे, पाँच सौ रुपये, पाँच सौ अरे हाँ घटे जाऊं दे, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये छेड़ करे ये सही. हाँ बोलो पच्चीस सौ रुपये. कौन है मालक? पच्चीस, छब्बीस, अट्ठाईस, तीन हजार. बोले तीन हजार रुपये जाऊं दे, तीन हजार रुपये. ओ जाफर भाई, ओ जाफर, तीन हजार रुपये जाऊं दे. प्युअर माल, प्युअर माल, प्युअर माल. तीन हजार पचास, तीन हजार पचास, तीन हजार पचास रुपये. इकतीस, इकतीस सौ रुपये जाऊं दे. अरे बारे बारे इकतीस, इकतीस सौ रुपये जाऊं दे. हमारे माल इकतीस,
एकवीस दस.
साढ़े इकतीस,
ए यान पंचवीस ए ला साडे एकतीस.
बत्तीस, बोली साडे एकतीस, साडे एकतीस सौ रुपये होतो.
हा साडे एकतीस. हा ओले ओले.
अर्धा माडाला, अर्धा माडाला घेत.
ए ಇಲ್ಲ ನಡ. ಅರೆ ಬಿಡಿ ಬಿಡಿ, ಯಾನಿಗೆ ಮಾಡೋಲ್ಲ, ಬಿಡಿ ಬಿಡಿ, ಯಾನಿಗೆ ಶೋಲೆ ಹೋಲೆ ಕಡೆ.
साडे एकतीस, साडे एकतीस सौ रुपये, साडे एकतीस सौ रुपये. माल चलो माल चलो.
सही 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 सही.
बोली बोली साडे एकतीस सौ रुपये, साडे एकतीस सौ रुपये, साडे एकतीस सौ रुपये करे.
तीन हजार तीन पचास, तीन पचास, तीन पचास, एकतीस, एकतीस, हाँ एकतीस एकतीस रुपये, एकतीस सौ
माले माले माले.
हो कॅमेरा.
एकतीस एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस सौ, एकतीस एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस सौ.
ए नंबर बोल रे.
हाँ एकतीस एकतीस रुपये, एकतीस सौ, सव्वा एकतीस. ओ महेश, ओ महेश, नंबर बोलो. हाँ सव्वा एकतीस हुआ जरा, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, कैमरा हुआ बत्तीस, साढ़े बत्तीस,
साडे
बत्तीस हुआ, साढ़े बत्तीस हुआ कैमरे का.
बाद में रिकॉर्डिंग मिलेगा आपको.
हाँ, कैमरे का साढ़े बत्तीस, हाँ, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, ओ चाचा, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस.
नहीं नहीं,
क्या फैमिली पैक है?
सॉलिड माल आ रहा अंदर, इसके जी बापू का नहीं, पॉलिश माल नहीं है ये.
साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस,
माले ओ वेंकटेश वेंकटेश वेंकटेश
साढ़े बत्तीस, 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 येणार ना?
माले मार भाई.
साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, नीचे साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े ओए लक्ष्मी साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस.
अरे सरळ सरळ बावीसशे
साढ़े बावीस, साढ़े बावीस, साढ़े बावीस, साढ़े बावीस.
गिराक कमी आहे का?
हो व्यंकटेश,
होय, आज गिराक कमी आहे का काय?
बावीस रुपये बोलो.
वातावरणामुळे वातावरण.
साढ़े बावीस, साढ़े बावीस
होय.
साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सव्वा सोळाशे रुपये तिकीट.
हा येते ना. ठीक है, ये बोलो ये बोलो ये बोलो. हा खाली पचास सौ.
ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो. सव्वा तीन सौ, दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, साडेतीन, साडेतीन, साडे चारशे, चारशे रुपये.
पाच सौ पाच सौ.
हाँ, ये बोलो चार सौ, साढ़े चार, पाँच सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, पन्नास, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोळा, सतरा, साढ़े सोळा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा साडे एकोणीस, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार पंचवीस, पन्नास, दोन हजार पन्नास, दोन हजार पन्नास रुपये रायगोंडा माल.
साडे अठरा मान रे, दहा मान रे, मार रे दोन हजार.
अरे वा रे वा रे ये बोलो.
हा, ये बोलो दोन हजार पन्नास, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे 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 सव्वीस रुपये, साडे सव्वीस,
अरे बावीस किलो होते मंकेला बोल.
अरे
माल घटण्याचा साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस रुपये, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सव्वीस.
हे बंडू
ಯಾರ್ದ ಮಾಲಿದು ಕೊಡ್ತಾ ನೋಡ್ರಿ.
माले माले. हाँ ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो हो सके.
तीन हजार पचास, इकतीस, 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 सव्वा इकतीस, साढ़े इकतीस, बत्तीस, तीस, तीस, साढ़े तैतीस, चौंतीस, साढ़े चौंतीस, पैंतीस, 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 पैंतीस ने पैंतीस दे, पैंतीस दे क्या, पैंतीस दे, पैंतीस रुपये, पैंतीस दे,
हाँ भाई क्वालिटी माल है, क्या बारी माल है, गंड माल है, माल है और बारी
माग
पैंतीस दे, पैंतीस रुपये, पैंतीस दे, दे पैंतीस सौ, पैंतीस दे, जाने जबर पैंतीस दे, पैंतीस रुपये, पैंतीस रुपये, पैंतीस सौ माला है, पैंतीस दे, पैंतीस रुपये, पैंतीस दे,
माले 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 सेठ अशोक
पैंतीस दे, पैंतीस
काय माल, क्वालिटी माल. शेतकरी मित्रांनो, आता सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे गाड्याची आवक आहे आणि आता सध्या सोलापूर मार्केटचा बाजारभाव तुम्हाला माहीत झाला असेल कशा पद्धतीने आजचा हे आहे. ठीक आहे, तर जे कोण शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जो गरवा कांदा आहे तो आता एक एक नंबर साईजचा माल आहे इथे, ते आपण दाखवून दुसऱ्या लिलावाचा दा दुसऱ्या आडत्याचा लिलाव दाखवणे दाखवायचा आहे. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे,
सत्तावीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, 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 अठ्ठावीस ना, अठ्ठावीस, अठ्ठावीस ना क्या, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस सौ, अठ्ठावीस, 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 अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस सौ, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये.
माले छे देखो
हा पैंतीस, पैंतीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, बत्तीस, साडे सदतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, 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 चार हजार, चार हजार पचास, एक्केचाळीस, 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 साडे एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस,
अरे मारे अरे अरे अरे
साडे बेचाळीस, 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 त्याने जापर त्याने साडे साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, के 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 साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चार मला तू चार हजार तीन सौ रुपये, चार
हो का? हा ठीक आहे. साडेतीन तीन हजार एक नंबर आहे, तीन हजार दोनशे तीनशे. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गरवा कांदा जो आहे तीन हजार चार हजार तीनशे रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. तर माझी तब्येत थोडा खराब असल्या कारणाने मी इथंच लाईव्ह थांबवणार आहे आणि परत मी शनिवारी लाईव्ह होणार आहे. तर आजचा बाजारभाव तुम्हाला सांगतो. आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे तीन हजार शंभर ते दोनशे रुपये काही वकल गेलेला आहे. आणि एक नंबर जो बाजारभाव ती तो लाल कांद्याचा नवीन तो तीन हजार रुपये आहे. आणि गरव्या कांद्याचा एक वकल गेलेला आहे चार हजार तीनशे, म्हणजे एक नंबर जो बाजारभाव आहे ते चार हजार रुपयापर्यंत आज गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.